नमस्कार, मी Sunandan Lele वेलिंग्टन या वाऱ्याच्या शहरातनं तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. पहिल्या कसोटी सामन्या अगोदर मिळालेल्या सुट्टीचा पुरेपूर फायदा घेत मस्तपैकी भटकंती करून मी परत क्रिकेट मैदानाकडे मोठ्या ओढीने आलेलो आहे. आत्ता मी बेसीन रिझर्व्ह नावाच्या मैदानावरती उभा आहे. हे मैदान तुम्हाला दाखवल्याशिवाय माझं मन राहवतच नाहीये, त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला मैदान दाखवतो, इथली खेळपट्टी काय आहे ते सांगतो आणि मग आपण दोन्ही संघांच्या तयारीकडे जाऊयात. चला, या बेसिन नजा रिझर्वचा नजारा तुम्हाला दाखवतो. कसोटी सामन्यांचं यजमानपद भूषवणारं कुठलंही क्रिकेटचं मैदान भ म्हणलं की नजरेत भरतात ते पहिले हे प्रेक्षकांचे स्टँड्स. न्यूझीलंडमधली परिस्थिती बरीच वेगळी आहे आणि त्यातल्या त्यात बेसिन रिझर्वची परिस्थिती तर अजूनच वेगळी आहे. आणि मैदान शहराच्या शंभर टक्के मध्यवर्ती भागामध्ये आहे, माउंट कुक एरियामध्ये. आणि या मैदानाच्या डाव्या बाजूला ही टेकडी आहे. त्या ग्राउंडबद्दल काय म्हणशील, कारण तुझी पहिली शंभर इथे आहे. नॉर्मली ग्राउंड सगळे असे मोठे स्टँड भरलेलं असतं, इकडे इतकं सुंदर निसर्ग सुंदर आहे, काय वाटतंय? <laughs> गंमत वाटते कारण इतकं
नक नक्कीच गंमत आहे, कारण बऱ्याच वेळा होतं की as a as a batsman तुम्ही जेव्हा खेळता तुमच्या डोक्यामध्ये फार विचार असतात. इथे जेव्हा तुम्ही नॉन स्ट्राईक एंडला उभे राहतात, तुम्ही आजूबाजूला एवढी सीनरी बघता, तुमचा फोकस कम्प्लिटली प्रेशर निघून जातं आणि मला हे फार आवडतं. जेव्हा नॉन स्ट्रायकर एंडला उभा असतो मी ट्राय करतो की मी क्रिकेटचा विचार नाही मला करायचा आहे, मला कसं खेळायचं आहे, मी तो बिलकुल विचार नाही करत. आजूबाजूला काही सीनरी असेल तर मी नक्की माझा फोकस तिकडे डायवर्ट करतो, सो that जेव्हा मी स्ट्राईकवर येईन माझं माइंड अगेन फ्रेश असतं खेळण्यासाठी.
या मैदानावरती पांढरे कपडे घालून जेव्हा कसोटी क्रिकेट खेळलं जातं तेव्हा त्याची लज्जत ही वेगळी असते. परंतु सामन्याच्या आदल्या दिवशी विकेट बेसिन रिझर्वचं कसं दिसतं आपण जरा जवळ जाऊन पाहूयात का? ग्राउंड्समन मेहनत करतायत, रोलिंग करतायत, परंतु विकेटवरचं गवत मात्र स्पष्ट दिसतंय, त्याच्यावरचा हिरवा रंग हा स्पष्ट दिसतोय. परंतु एक चांगली आठवण अशी आहे की हे तेच मैदान आहे जिथं राहुल द्रविडनी सर्वाधिक झेल पकडण्याचा विक्रम सुद्धा नोंदवलेला होता. या खेळाडूकडेही आपल्याला नजर ठेवायलाच लागेल. हा रॉस टेलर आहे आणि हा आपल्या कारकिर्दीतला शंभरावा कसोटी सामना बेसिन रिझर्व्ह वरती खेळणार आहे. दोन टॉप टीम, त्याच्यामधले अप्रतिम प्लेयर्स आणि असा माहोल टेस्ट क्रिकेटसाठी माझ्या मते ह्याच्यापेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. म्हणून ह्याचं वातावरणाचं वर्णन माझ्यापेक्षा अजिंक्य रहाणेंनी कसं केलंय आपण ऐकूया. अजिंक्य, दोन टॉप टीम, दोन्हीकडे चांगले बॅट्समन, दोन्हीकडे चांगले फास्ट बॉलर, टेस्ट क्रिकेटची हीच मजा आहे.
नक्कीच हीच मजा आहे आणि एस्पेशली टेस्ट क्रिकेट जेव्हा जेव्हा पाचव्या दिवशी रिझल्ट येतो त्याची मजा खूप वेगळीच असते. सो I think मला वाटतं की नक्कीच ह्या दोन मॅचेस फार चांगल्या होतील. जसं तुम्ही सांगितलं की बॅटिंग युनिट आणि दोन्ही टीमचे बॉलर्स इक्वली चांगले आहेत, विकेट टेकर्स आहेत आणि ते फार महत्त्वाचं असतं. जेव्हा कुठल्या टीमकडे विकेट टेकर्स असतात तेव्हा तुम तुम्हाला माहिती आहे की तुम्ही मॅच ते जिंकू शकता. सो I think इकडे वेलिंग न्यूझीलंडमध्ये खेळण्या खेळण्याची मजाच वेगळी आहे. इकडच्या कंडिशन्स येऊन जेव्हा आम्ही खेळतो, जसं मी सांगितलं, अँगल्स, ग्राउंड्स फार वेगवेगळे आहेत, ग्राउंडचे अँगल्स इकडे फार वेगवेगळे आहेत. सो प्रॅक्टिसमध्येही तेच फोकस करतो की का कुठले शॉट्स आम्ही खेळू शकतो, कशा प्रकारचे बॉल आम्ही सोडू शकतो, काय लेंथ इकडे बॉलर्ससाठी चांगली असेल बॉलिंग करायला. सो नक्कीच पर्सनली मला वाटतं की माझा रेकॉर्ड इकडे चांगला आहे न्यूझीलंडमध्ये आल्यावर, but a one match at a time, कारण टेस्ट चॅम्पियनशिप आहे. सो टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये प्रत्येक मॅच ही महत्त्वाची असते, तुम्ही कुठलीही मॅच लाईटली नाही घेऊ शकत. सो मी नक्कीच लुक फॉरवर्ड करतो आहे या सिरीजसाठी.
पहिल्या टेस्ट मॅचचं वैशिष्ट्य हेच राहणार आहे की दोन्हीकडं अप्रतिम फास्ट बॉलर्स असताना दोन्हीकडचे दर्जेदार फलंदाज या वातावरणाशी जुळवून घेऊन या फास्ट बॉलर्सना कसं तोंड देतात हे बघण्याचा हा कसोटी सामना आहे. ही टेस्ट असणार आहे बॅट्समनची. नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिल्यांदा बॉलिंगच घेणार, त्यामुळे त्याचा परिणाम मॅचवरती काय होतो हे आपल्याला बघायला लागेल. बॅट्समनना यशस्वी व्हायचं असलं तर काय करायला लागेल हा प्रश्न माझ्या मनात आला. मी तो सरळ विचारून टाकला केन विल्यमसनला. विल्यमसन काय म्हणाला आपण ऐकूया. As a batsman, how important is it to know your off stump and leave uh, balls outside the off stump and giving first half an hour to the bowler? How important?
Yeah, I mean, you know, here in, in New Zealand, it does tend to provide a bit of movement um, and assistance for the, the fast bowlers. So um, leaving the ball well and, and knowing when you're off stump is important parts to, to most, I guess, top order batsmen's games. Um, you know, as we've seen here as well, at times when the surface has been green, it's still played very, very well. So um, I, I suppose it's adapting to, to what's in front of you is the most important thing.
आणि त्याचबरोबर बॅट्समनला काय बदल आपल्या फलंदाजीत करायला लागतात, या वाऱ्यामुळे काय फरक पडतो हे अजिंक्य रहाणेंनी आणि ते सुद्धा मराठीत सांगितलंय, ते सुद्धा आपण ऐकूया.
ॲडॅप्टेबिलिटी एस्पेशली आता न्यूझीलंडबद्दल बोलायचं झालं तर इकडे वेलिंग्टनमध्ये कंडिशन्स मी सांगितलं की वारा खूप असतो आणि बऱ्याच वेळा होतं की बॅकलिफ्ट तुम्ही घेता तेव्हा वारा पाठीमागच्या साईडने येत असेल तर कदाचित बॅकलिफ्ट खूप बाहेर जाते. सो बॅकलिफ्ट ती कशी ॲडजस्ट करू शकतो किंवा कमी बॅकलिफ्ट कशी घेऊ शकतो. वारा समोरच्या बाजूने येत असेल तर बॅकलिफ्ट बॅट कधी कधी पाठीमागे जाते. सो कशा प्रकारे मी स्टान्स मी घेऊ शकतो किंवा बॅकलिफ्टचा उपयोग कसा होऊ शकतो. I think या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. Technique wise I don't think छोट्या गोष्टी आहेत की बॉडीच्या जवळ खेळणं, लेट खेळणं आणि बॉडीच्या मध्ये खेळणं न्यूझीलंडमध्ये इनिशियल पार्ट फार महत्त्वाचा असतो. बट त्या व्यतिरिक्त मला वाटतं की especially talking about Wellington, breeze factor फार फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा सचिन तेंडुलकर, सचिन पाजी, राहुलभाई बरोबर बोललो, त्यांनीही सेम गोष्टी सांगितल्या आहेत की वेलिंग्टनमध्ये किती फरक पडतो आणि आपण कितीही ॲक्च्युली इग्नोर केलं आणि त्याला इम्पॉर्टन्स नाही दिला तरी ॲक्च्युली ती गोष्ट एक एक पर्सेंट झाली तरी ती गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे की ॲज अ बॅट्समन तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनला अडॅप्ट करावं लागतं. आणि मी तेच म्हणालो, म्हणून नेट्समध्ये ही गोष्ट कदाचित नाही करू शकत, बट मॅचमध्ये as a as a batsman instinctively जर येतं तर तुम्हाला त्या गोष्टीवर विश्वास ठेवावा लागतो ॲज अ बॅट्समन आणि ती गोष्ट करण्यासाठी तुम्ही घाबरता कामा नये. Because बऱ्याच वेळा होतं की तुम्ही कुठल्या गोष्टीला घाबरलात आणि मे बी तुम्ही आऊट झाले की then विचार करता की नाही, कदाचित मी हे केलं असतं तर फरक पडला असता. सो I think ते इम्पॉर्टंट आहे की तुम्ही स्वतःवर किती विश्वास ठेवता, ॲट the same time तुमच्या पार्टनरला कसं कम्युनिकेट करता आणि पार्टनर्स बरोबरही कसं त्याच्यावरही किती विश्वास ठेवता. सो ते न्यूझीलंडमध्ये मला वाटतं ते सर्वात मोठं चॅलेंज आहे.
हा सामना पाच दिवसांचा आहे, परंतु याच्यातली खरी मजा पहिल्या दिवशीच्या खेळातील पहिल्या दोन ते तीन तासांमध्ये येणार आहे. या दोन ते तीन तासामध्ये हे जे ताजं विकेट असणार आहे, ज्याचा रंग अजूनही हिरवा दिसतोय, त्याच्यावरती फास्ट बॉलर्स काय कमाल करतात, पहिल्यांदा बॉलिंग करायची संधी कोणाला मिळते, फर्स्ट सेशनमध्ये बॅट्समन कसा इथे निभाव राहतात, या सगळ्या गोष्टी बघायला याच मैदानावरती मी उत्साहाने हजर होणार आहे. Sunandan Lele, Basin Reserve, Wellington.